खूप खूप स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण इंग्लिश भाषा शिकण्यासाठी जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत याच्यावरती व्हिडिओज बनवत असतो. बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणत्याही वाक्यामध्ये सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब कशा प्रकारे शोधायचं. ठीक आहे, तुम्ही जर आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि बघा, आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत राहतील. मित्रांनो, प्रत्येक लेक्चरच्या शेवटी आपण जो तुम्हाला स्वाध्याय देत असतो किंवा सरावासाठी काही उदाहरणं देत असतो, तर त्याला पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहित चला, जेणेकरून तुमचा चांगला सराव होऊन जाईल आणि तुम्हाला काय समजतंय काय नाही समजत याला पण तुम्ही कमेंटमध्ये विश विचारत चला. बघा मित्रांनो, सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब हे शोधाय शिकल्यानंतर पुढं आपल्याला शिकावं लागतं ते म्हणजे Articles. काय शिकावं लागतं? Articles. ठीक आहे, Articles. बघा मित्रांनो, याला आपण एका गोष्टीच्या माध्यमातून समजण्याचा प्रयत्न करू आणि तरी पण नाही समजलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा मित्रांनो, एकेकाळची गोष्ट आहे, ज्यावेळेस इंग्रजी भाषेचा विकास चालू होता, इंग्रजी भाषेचा विकास चालू होता त्यावेळेस राजा आदेश देतो, राजा आदेश देतो नावांना, कोणाला? नावांना म्हणजेच नामांना, इंग्लिशमध्ये आपण त्याला नाऊन म्हणतो. ठीक आहे, तर त्यांना आदेश देतो. काय आदेश देतो की जावा तुम्ही पण वाक्यामध्ये, जावा तुम्ही पण वाक्यामध्ये. तर असा ज्यावेळेस आदेश येतो त्यावेळेस सर्व नावं वाक्यामध्ये जायला लागतात. पण अशी काही नावं होती, जी अशी काही नावं होती की ते वाक्यामध्ये जायला नको म्हणत होती, वाक्यामध्ये जायला नको म्हणत होती. याचं कारण होतं की ते अगोदर ग्रुपने राहिले होती, अगोदर ते संघटन करून राहिलेले होते आणि आता त्याच्यातून जर एकाला पाठवायचं म्हटलं तर ते तो वाक्यामध्ये जायला भीत होता, त्याच्या मनामध्ये भीती होती. जसं की बघा, या ठिकाणी मी लिहिलं मुले, काय लिहिलं? मुले. ठीक आहे, तर हा ग्रुप आहे, काय ग्रुप, इंग्लिशमध्ये याला कॉमन नाऊन म्हणतो आपण. ठीक आहे, कॉमन नाऊन, हे तुम्ही लक्षात ठेवा, आपण पुढे डिटेल्समध्ये पाहू. आता गोष्टीच्या माध्यमातून ह्याला समजा. जसं की मुले, ह्याच्यातून एक मूल, ठीक आहे, एक मूल जायचं म्हटलं तर ते नको म्हणत होतं. जसं की मुलेसाठी काय येणार? बॉयज येणार, काय? बॉयज. ठीक आहे, पण एकाला पाठवायचं म्हटलं तर तो नको म्हणत होता, कारण इतक्या दिवस हा हे ग्रुपने राहिले होते. तसंच विद्यार्थी, विद्यार्थी एकापेक्षा जास्त बद्दल बोलतोय आणि याच्यातून एकाला पाठवायचं म्हटलं का तो पण नको म्हणत होता.
जसे मुली, याच्यातून एकाला पाठवायचं म्हटलं मुलगी, तर हे नको म्हणत होती, भीती होती याच्या मनामध्ये. जसं शिक्षक, शिक्षक एकापेक्षा जास्तबद्दल बोलतोय आणि त्याच्यातून एकाला पाठवायचं तर ते पण नको म्हणत होते. ठीक आहे, तर अशा अनेक नावं आहेत. तर ज्यावेळेस एकाला जा म्हणून सांगितलं त्यावेळेस ते जायला नको म्हणत होते. मग ही बातमी वजीराला समजली. वजीर राजापाशी जातो आणि राजाला सांगतो की काही नावं अशी आहेत, काय काही नावं अशी आहेत जे आतापर्यंत संघटन करून राहिलेले आहेत, संघटन करून राहिलेले आहेत आणि आता एकट्याला जायचं म्हटल्यानंतर त्यांच्या मनामध्ये भीती आहे. तर ठीक आहे म्हणतो राजा, ह्यांच्या मनामध्ये भीती आहे तर ह्यांच्या सोबत जाण्यासाठी आपण कुणाला तरी पाठवू. तर बघ म्हणतो असं कोण सापडतंय का आपल्याला. तर अनेक शोध घेतल्यानंतर अनेक शोध घेतल्यानंतर एका झोपडीमध्ये त्यांना ए आणि एन सापडतं. ठीक आहे, ए आणि एन अनेक शोध घेतल्यानंतर कुठे सापडल्यात? हे झोपडीमध्ये सापडल्यात. ह्यांना रोजगाराची पण गरज असते, रोजगार नसतो यांच्याकडे, कुठ कोणतंही काम नसतं. तो वजीर काय करतो, ह्यांना घेऊन राजापाशी येतो, राजाला सांगतो, राजाला म्हणतो की हे दोन आहेत, बेरोजगार आहेत, ह्यांना कामावर लावायचं आहे आणि हे जाण्यासाठी तयार आहेत. तर ठीक आहे म्हणतो राजा. आता दोघं आहेत म्हणतो, दोघांना तुम्ही कसं जाणार म्हणतो. ठीक आहे, कसं जाणार? तर मग वजीरला सांगतो, वजीर थोडा हुशार असतो. वजीर म्हणतो की ज्या नावांची सुरुवात ज्या नावांची सुरुवात अ ते आहापासून होईल, अ ते आहापर्यंत यांच्यामध्ये येईल नावांची सुरुवात, म्हणजेच स्वरांनी येईल. कशाने? स्वरांनी. ठीक आहे, स्वरांनी. तर त्यांच्यासमोर ॲनला पाठवतो. कोणाला? ॲनला. आणि ज्या नावांची सुरुवात क ते न्य यांच्या उच्चाराने, ठीक आहे, उच्चारांबद्दल बोलतोय, उच्चारांनी होईल त्यावेळेस एला म्हणतो तू जायचं. एला काय म्हणतो? तू जायचं. अ ते आहा नावांची सुरुवात म्हणजे नावांचा उच्चाराबद्दल बोलतोय आपण, नावांच्या उच्चाराबद्दल बोलतोय. या ठिकाणी क ते न या क ते न्य यांच्या पण उच्चाराबद्दल बोलतोय. जसे की बघा या ठिकाणी बॉय, तर या ठिकाणी ए येणार का यान येणार? तर ए येणार, कारण ब ब ने सुरुवात झाली आणि ब क ते नेच्या मध्ये आहे म्हणून अ बॉय. समजतंय? तसंच अ कॅट, कॅटच्या समोर कोणाला येणार, कोण येणार? अ.
तसंच ॲपल याच्यासमोर कोण येणार? An. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जाणार, नावांसमोर जाऊ लागले. तसंच बघा आणखीन काही उदाहरणं घेऊया, जसं की अम्ब्रेला, अम्ब्रेला, ठीक आहे, अम्ब्रेला सुरुवात यू ने आहे पण उच्चार अ ने आहे, म्हणून याच्यासमोर कोण जाणार? An. कोण जाणार? An, An umbrella. जसं इंजिनियर, इंजिनियर कोण जाणार यांच्यासमोर? An. ठीक आहे, An. तसंच गर्ल कोण जाणार सांगा? अ. ठीक आहे, हे समजतंय. तसंच या ठिकाणी कोण जाणार? ऑनेस्ट आहे, हॉनेस्ट नाही, ऑनेस्ट, ऑन सुरुवात आहे, म्हणजे या ठिकाणी पण An जाणार, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर ठीक आहे, अशा प्रकारे ए आणि An यांना पण काम भेटलं आणि तसंच यांना एकटं जाण्यासाठी यांना जोडीदार पण भेटला. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, जे प्रॉपर नाऊन आहेत, जे प्रॉपर नाऊन आहेत किंवा अनकाउंटेबल नाऊन आहेत, ठीक आहे, जसं की प्रॉपर नाऊनमध्ये राम, सीता, गीता हे एक प्रॉपर नाव आहे त्या व्यक्तीचं, तर त्यांच्यासमोर Articles लागत नाहीत, हे पण लक्षात ठेवा. तसंच अनकाउंटेबल म्हणजे ज्यांना मोजता येत नाही, जसं पाणी, पाणी पाण्याला तुम्ही ग्लासमध्ये घेतल्यानंतर मोजता, पण तिथं अ ग्लास होतं, अ ग्लास, समजते ना? पाणी मोजू शकत नाही म्हणजे त्याच्यासमोर सुद्धा आर्टिकल लागणार नाही, हे पण लक्षात ठेवा. माती, सिमेंट हे अशा काही गोष्टी आहेत की त्यांच्यासमोर आर्टिकल लागणार नाहीत, कारण ते मोजता येत नाहीत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. प्रॉपर नाऊन, प्रॉपर नाऊन यांच्यासमोर आर्टिकल लागत नाहीत. तसंच अनकाउंटेबल, अनकाउंटेबल नाऊन यांच्यासमोर सुद्धा आर्टिकल लागत नाही, हे पण लक्षात ठेवा. आता बघा हे सगळं झालं, काय काय झालं की मुले याच्यामधून जर एकाला पाठवायचं म्हटलं तर ते जात नव्हतं, म्हणून आर्टिकलची आर्टिकलला जोडीदार म्हणून पाठवलं राजानं आणि ते जाऊ लागलं. इथपर्यंत समजलं. याच्यानंतर आणखीन एक समस्या आली. आणखीन एक समस्या अशी होती की काही नावं अशी होती जे ए आणि An यांच्यासोबत पण जायला नको म्हणत होती, तर ते नावं कोणती होती? तर जगामध्ये असणारे एकच, जगामध्ये असणारे एकमेव किंवा वैशिष्ट्यपूर्ण जे आहे ते, जसं सन, जसं मून, जसं अर्थ, जसं ताजमहल, जसं कोण राहिलं आणखीन बघा, तर हे समजा, तर हे काही नावं आहेत की हे जायला नको म्हणतात, ठीक आहे. असं वजीरानं त्या राजाला सांगितलं. राजा म्हटला का? तर ते म्हणतात की आम्ही श्रेष्ठ आहेत, आम्ही जगामध्ये एकमेव आहेत, म्हणून आम्ही ए आणि यांसोबत नाही जाणार, ए आणि यान यांना तुम्ही एका झोपडीतून आणलेलं आहे म्हणून. तर ठीक आहे म्हणतो. आणखीन कोण आहेत? हा म्हणतो आणखीन पण आहेत. जसं की म्हटलं मुले, जसं की म्हटलं मुले. आता मुले म्हटल्यानंतर सर्व मुले आली, मुले म्हटल्यानंतर सर्व आली, मग जितके तुम्हाला मुले दिसतात तेवढी सर्व मुले त्याच्यामध्ये आली. तर याच्यामधील काही विशिष्ट मुले, काय विशिष्ट मुले विशिष्ट असतील कशाच्याही बाबतीमध्ये, ठीक आहे. जसं की मुले, ह्याच्यामधून एक बाहेर काढलं तर मूल, आणि याच्यामध्येच या ठिकाणी पण काही मुले असतील, ह्यांच्यामध्ये काही विशेष म्हणजे वैशिष्ट्य असेल, जसं की पिवळा शर्ट घातलेली मुले असतील किंवा काही वैशिष्ट्य असू शकते त्यांच्यामध्ये. तर तो गट जर पाठवायचा म्हटलं तर तो गटसुद्धा म्हणतोय की आम्ही सुद्धा नाही जाणार, आम्हाला पण जोडीदाराची आवश्यकता आहे. तर ठीक आहे म्हणला, ह्यांचे पण प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू. आणखीन कोणी आहे का की ज्याला जोडीदाराची गरज आहे? हा वजीर काय म्हटला, हा आणखीन पण आहे. म्हटला ए ए काय करतोय, सुरुवातीला तर जातोय पण डबल जायला नको म्हणतोय, म्हणजे एका नावासमोर तो सुरुवातीला जातोय पण नंतर जायला नको म्हणतोय. जसं जसं की म्हणला राम विद्यार्थी आहे, राम विद्यार्थी आहे, तो विद्यार्थी हुशार आहे, हुशार आहे. म्हणलं या ठिकाणी ज्यावेळेस तो सुरुवातीला जातोय विद्यार्थ्याच्या समोर त्यावेळेस तो जातोय, परंतु या ठिकाणी जायचं म्हटल्यानंतर तो नको म्हणतोय. म्हणलं ठीक आहे, या सर्वांची समस्या आपण दूर करू. राजा काय करतोय, एका राजकुमाराला बोलवतो. राजकुमार असतो द, कोण असतो द. आता याला निश्चित आर्टिकल असं म्हणतो आपण, ठीक आहे, निश्चित, हे लक्षात ठेवा. आणि हे असतात ते अनिश्चित असतात, अनिश्चित. तर याला बोलवल्यानंतर याला सांगितलं जातं की बघ, जे जगामध्ये एकच आहे, सर्वांना माहीत आहे, अशांच्या समोर तू जायचंय. म्हणलं दस जसं की सन त्याच्यासमोर तुला जायचंय, जसं की मून त्याच्यासमोर तुला जायचंय, जसं की अर्थ त्याच्यासमोर तुला जायचंय, the Taj Mahal याच्यासमोर पण तुला जायचंय, ठीक आहे, ताजमहालच्या समोर जायचंय, the Taj Mahal असं होणार, ठीक आहे. म्हटला आणखीन आणखीन म्हणला जे विशिष्ट मुलांचा ग्रुप असेल, जे विशिष्ट मुलांचा ग्रुप असेल किंवा जे म्हणजे विशिष्ट नावांचा ग्रुप असेल, जसं विद्यार्थी, काही विशिष्ट विद्यार्थी असतील त्यांच्यासमोर तुला जायचंय, मुली काही विशिष्ट मुली असतील त्यांच्यासमोर तुला जायचंय, ठीक आहे म्हणला. आणखीन म्हणला म्हणला ए सारखं सारखं जायला कंटाळा येतोय, एला सारखं सारखं एका नावाच्या समोर जायला एला कंटाळा येतोय, तर ए सुरुवातीला जाईल, त्याच्यानंतर जेवढ्या वेळेस वाक्यामध्ये येईल त्यावेळेस तुला जायचंय, तर ठीक आहे म्हटला, तर हा द सुद्धा त्या ठिकाणी जायला तयार होतो. ठीक आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला नाही समजलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आपण आणखीन डिटेल्समध्ये समजूया. काय राहिलं असेल तरी पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा जर तुम्ही विचारलं तर आपण त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवून समजण्याचा प्रयत्न करूया, तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करूया. बघा मित्रांनो, आता लक्ष द्या, थोडक्यात सांगतो की ज्या नावांचा उच्चार ज्या नावांचा उच्चार स्वराने होतो, म्हणजे अ किंवा आ यांच्यामध्ये याचा उच्चार निघतो कोणाचा नावाचा, तर त्याच्यासमोर कोण जाणार, An जाणार. आणि ज्या नावांचा उच्चार जो आहे क तेने म्हणजे व्यंजनाने निघतो, तर त्याच्या त्यांच्यासमोर ए जाणार, हे लक्षात ठेवा. आणि जे जगामध्ये एकच आहे, जे वैशिष्ट्यपूर्ण आहे अशांसमोर द जाणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे.